राम शिंदेंनी एकतरी गुऱ्हाळ उभं केलंय का? गेले दीड वर्ष मी प्रयत्न करतोय, वीस हजार लोकांना नोकरी मिळू शकते, अकराशे एकराची एमआयडीसी आहे, त्यांना काय कळतं एमआयडीसीचं? एमआयडीसी तिथं यावी म्हणून मोठे मोठे नॅशनल हायवे गडकरी साहेबांच्या विनंती करून आम्ही तिथे आणले. एमआयडीसी यावी म्हणून हायवे आणले. एमआयडीसी तिथं असल्याशिवाय दुसरीकडे होऊ शकत नाही. इको सेन्सिटिव्ह झोन अख्ख्या आमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही शंभर दोनशे एकराची एमआयडीसी केली तर अडचणीत जाचाल. उगाच राजकारण करू नका, गरिबाचा विषय राजकारणाच्या नादामध्ये अनेक युवांचं भवितव्य तुम्ही अडचणीत आणले, त्यांना त्यातलं काही कळत नाही, लोकांचं तर काहीच पडलं नाही, राजकारणशिवाय त्यांना कळत नाही. त्यामुळे त्यांनी काय बोलले मला माहित नाही, पण मुख्यमंत्र्यांना मी पत्र दिलंय, उदय सामंत साहेबांना मी पत्र दिलंय आणि मी त्यांना दोघांना सांगितलंय फक्त सही राहिली आहे, सही झाली की आमची तिथं जी आर निघतोय, तेवढंच करायचंय. सगळे सर्वे झालेत, खर्च झालाय, अजून काय वेगळं पाहिजे?
पण ते असेही म्हणाले की ही जी संघर्ष यात्रा काढली त्या संघर्ष यात्रेला कुठलाच प्रतिसाद नव्हता, त्यामुळे शेवटला हा स्टंटबाजी केलेला आलेला आहे.
हा प्रतिसाद आहे. आणि दुसरं, जे लोकात जातात, जे रस्त्यावर उतरतात त्या लोकांनाच आम्ही उत्तर देतात. जे लोक नुसतं मंत्रीपद मिळवण्यासाठी मागे पुढे नेत्याच्या मागे पुढे करणार या लोकांना आम्ही उत्तर देणार नाही. रोडवर येणारी लोक, सामान्य लोकांसाठी लढणारी लोक यांनाच आम्ही उत्तर देणार. हे पदासाठी भांडणारी लोक यांना आम्ही उत्तर देत नसतो.
बरोबर आहे. मी स्वतः आमदार असताना, मंत्री, पालकमंत्री असताना या एम आय डी सीच्या मंजुरीसाठी सुरुवात झाली. एकोणीसला पराजय झाल्याच्या नंतर त्यांनी सुरुवात केली, पण मनामध्ये पाप आहे. नीरव मोदीची जागा एम आय डी सीमध्ये घेण्यासाठी हा अट्टहास आणि आटापिटा सुरू आहे. ते नीरव मोदीसाठी लढतायत, मी कर्जत जामखेडच्या युवकांसाठी लढतोय, त्यांच्या सुशिक्षित बेरोजगारांना, युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे यासाठी लढतोय. त्यामुळं आता उद्योग विभाग या निर्णयापर्यंत येऊन पोहोचलेला आहे की गेल्या अधिवेशनात दिलेली जी काही कागदपत्र होती त्या कागदपत्राच्या आधारे काल माननीय उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांनी निर्णय जाहीर केलेला आहे की तुम्ही दिलेले कागदामध्ये तथ्य आहे, सत्यता आहे, आम्ही पडताळून पाहिलेली आहे. त्यामुळे तिथे नीरव मोदी जो आहे तो देशाला फसवून भगोडा हा देशद्रोही बाहेर गेलेला आहे, त्याची जमीन आपल्याला एम आय डी सीसाठी घेता येणार नाही. त्याचबरोबर तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी आणि ग्रामपंचायतीने ठराव केला की या एम आय डी सीला आमचा विरोध आहे. या दोन कारणासाठी काल एम आय डी सी ती त्या जागेवरची रद्द केली. पण त्याच वेळेस दुसरा निर्णय जाहीर केला की कर्जतमध्ये एम आय डी सी करणं गरजेचं आहे, तुमची मोठी मागणी आहे आणि त्यामुळे युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. आणि म्हणून पंधरा दिवसाच्या आत सर्व शासनाच्या नियमाचं अनुपालन करून परिपूर्ण प्रस्ताव हा कर्जत तालुक्यातील एम आय डी सीच्या संदर्भामध्ये सादर करण्याचे काल उदय सामंत साहेब उद्योगमंत्री यांनी निर्देश दिलेले आहेत.
मिसगाईड करतात तुम्ही, मिसगाईड कर उदय सामंतांना तुम्ही मिसगाईड करतात असा थेट आरोप रोहित पवारांनी केला आताच.
नवीन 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 जागेची काही.
अरे मिसगाईड काय करताय? नीरव मोदी काय माझ्या घरचा माणूस आहे काय?
नीरव मोदीची जमिनीमध्ये कोणाचा हिस्सा आहे हे पण जाहीर झालं पाहिजे ना. नीरव मोदीची जमीन त्याच्यामध्ये घेऊन तुम्हाला त्याच ठिकाणी एम I D C करायचे याचं पहिलं उत्तर दिलं पाहिजे. युवकांसाठी एम I D C करताय का नीरव मोदीसाठी एम I D C करताय हे महत्त्वाचा प्रश्न आहे.
तुमचा काही हिशोब बाकी आहे म्हणून तुम्ही वारंवार नीरव मोदी नीरव मोदी करताय असा पण त्यांनी आरोप केला आहे.
माझा हिशोब काही बाकी नाहीये. तिथल्या लोकांना आजही विचारा की नीरव मोदीचा हिस्सेदार कोण आहे आणि अख्ख्या कर्जत तालुक्यामध्ये माझी कुठेच जमीन नाहीये. ते जे सांगतायत की जमीन आहे तिथं कोणाच्या जमीन आहे, नीरव मोदीची कशी आहे, तिथंच कशी एम I D C आली? आणि सातत्याने सांगतात की गडकरी साहेबांना आम्ही सांगितलं. आता सातत्यानं भारतीय जनता पार्टीच्या मदत लागली की नाव घ्यायचे. आता देखील पंचेचाळीस कोटी रुपयाची तरतूद कर्जत तालुक्यामध्ये माझ्या पत्रावर अजितदादांनी केली आणि ते सांगतात अजितदादांचा आभार. हे असली जी दुटप्पी भूमिका आहे आणि या बोटावरची त्या बोटावर करण्याची जी पद्धत आहे हे आता लोक जाणून आहेत, हे लोकांना कळलेलं आहे. आणि मग मी अजितदादांना प्रतिसवाल विचारला की दादा खरं सांगा की तुम्ही माझ्या पत्रावरती निधी दिला आहे का त्यांच्या पत्रावरती निधी दिला आहे? तर दादांनी सांगितलं तुझ्या पत्रावर निधी दिला आहे, तू सत्तेतला आमदार आहेस आणि म्हणून विरोधी पक्षाच्या आमदाराच्या पत्रावर निधी देण्याची तरतूदच नाही आपल्याकडे, आणि जर असेल तर त्यांचा या कामासाठी प्रस्ताव आलेला नाही.
आता नवीन जागेवरती नवीन जागा शोधणं, चाचपणी करणं यात बराच वेळ जाईल. यासाठी काही तातडीने करण्याबाबत काही उदय सामंतांशी बोलणं झालं आहे का? कारण बरेच संभ्रम कर्जत आणि जामखेडमधल्या लोकांच्या मनात आहे एम I D C नवीन पुन्हा होण्याबाबतच्या.
मला असं वाटतं की पंचवीस वर्षापूर्वी जामखेडला एम I D C झाली. हे जर एवढे मोठे आहेत, उद्योगधंदे उभारणारे आहेत, तर त्यांनी जामखेडला का नाही उद्योगधंदे उभारले? मी त्यावेळेस देखील सांगितलं. त्यामुळे कर्जतची एम I D C करण्याच्या संदर्भामध्ये काल मंत्री महोदयांनी निर्देश दिले होते, पण मी स्वतः इन्स त्यांना फोर्स केला की पंधरा दिवसाच्या आत झालं पाहिजे आणि मग पंधरा दिवसाच्या आत नवीन जमीन शोधून त्याच्यावरती प्रस्ताव टाकण्याच्या संदर्भामध्ये उद्योग मंत्री यांनी त्यांच्या विभागाला काल आदेश दिलेले आहेत.